हे बघा, आपली भाजी रेडी झालेली आहे. बघा, भाजीला किती कलर आलाय मस्त. हे बघा कलर.
वरून घे ना जरा.
अरे किती भेटलं मासा?
अथर्वला रस्सा जास्त आवडलाय.
ते तुम्ही यायच्या आधी तिकडं पालटून टाकली ते एखाद्याने. हो.
यो बघ, हाय गाईस, यो बघ, पहिलाच मासा पकडलेला आहे, दुसरा दुसरा मासा पकडलेला आहे.
नो, आजचा व्हिडिओ आपण इथे
यो बघ, एक एक काय आहे, सिप्पी सिप्पी सिपली.
सिपी का आहे सिम्पली. हां
सिम्पली
हे देख, याच्याला आहे बघ.
ये देख कोणते.
हां.
या नाही
नमस्कार मित्रांनो, मी आहे Ravindra Madhavi आणि आपलं सर्वांचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आलो आहे आपण मस्त चिकन पार्टी करायला आणि आपण जालं पण घेऊन आलो आहे नदीवर. तर आपण जालं टाकून देऊ आणि नंतर आपण चिकन बनवायला सुरुवात करू. आपण आहेत चौघेजण आलो आहेत. हा आहे माझी मागे आहे नि अथर्व, हा आहे नितेश आणि हा आहे ऋतिक. नावच विसरलं तो <laughs> ऋतिक. आम्ही चौघेजण आलो आहेत. बघूया आज आपल्याला किती मासे सापडतात आणि आज आपण पार्टी करायला पण आलो आहे. बघू आपली दोन्ही कामं होऊन जातील. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. चला तर मित्रांनो, आता आपण जे आपण चिकन आणलं आहे ना ते चिकन थोडंसं मॅरिनेट करून ठेवू, नंतर मग आपण चिकन बनवायला सुरुवात करू. इकडं पण थोडा शपाटा. <laughs>
इथे ठेवू का एवढा?
हां हां ठेव. खतरनाक थंड पाणी आहे. आपला भुसा टाकून झालेला आहे आणि पहिलाच मासा लागला आहे. अथर्व आणि नितेश लागले चेक करायला का किती मासे लागलेत बघूया. कितीच लागलाय मासा. अथर्व लावलाय काढायला, बघू त्याला निघला का अथर्व?
निघा लागलाय,
निघायला लागलाय का?
उलटच साईड का लागला. तिथपर्यंत बघत असेल ना तुला ते साईड नाही होता तो.
त्या माशाची अथर्वने म्हणजे वाट लावली.
गोतला.
त्या माझ्याकडे डब्बा असताना तिकडे पोहत जातो.
हे आपण चिकन आणलं आहे आणि ते चिकन पहिला आपण काढून घेऊ. मस्त स्वच्छ धुवून आणले आपण ते. पिशव्या ठेव व्यवस्थित हा तसेच. त्यानंतर तिकडे पेटवून द्यायला लागते आपल्याला. नीचे नसेल.
या मला सांग हा, तू किती टाकायचा
ते मी सांगतो. चिकन पहिले आपण मॅरिनेट करून घेऊ. हे बघा, हे आपण चिकन आणलं आहे. हा बघा, हा आहे लाल तिखट मसाला, मिरची मसाला, तो आपण टाकू त्याच्यामध्ये. बस झाला. आजचा कुक आहे सेफ, हे बघा नितेश आहे. हा आहे आपला कांदा लसूण मसाला. बस झाला.
कांदा लसूण मसाला
आहे का नाही त्याच्या दुसरा पॅकेट एक बारका?
एवढा
हे काय आहे?
हां बस,
हे बघ,
हळद
ते हळद आहे ती.
हे मांडे ठेवलं
हे आहे नमक.
या टाकला.
तो मसाला समजा त्यानंतर टाकायला लागेल आपल्याला. ते आता आता थोडासा टाकला तरी पण होऊन जाईल, त्याला काही नाही.
या काय आहे?
आणि दही पण आहे बघ, दही,
कांदा अद्रक
आता दही काढ बरं आपला एक
कांदा अद्रक लसूण मसाला आपण.
अद्रक कांदा अद्रक लसूण मसाला.
बस झाली, बस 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 बस. या आहे हळद, मग ती पेस्ट घे थोडी त्याच्यात. हे अद्रक, कांदा अद्रक लसूण पेस्ट आहे ही, हे पण आपण टाकून घेऊ त्याच्यामध्ये. हे बघा, बस. आणि त्याच्यामध्ये आता आपण थोडी दही मिक्स करूया.
दही थोडं
दही आणले होते, आपण त्यामध्ये दही टाकू थोडीशी. हे बघा आमचं लोकेशन बघा कसं आहे.
इकडं तो नाही पडायचो
<laughs> या दही आपण टाकू त्याच्यामध्ये. बस झाली दही. होती तुम्ही प्या तिघजण मस्त. पलसाच्या पाण्याचा डोमा करा <laughs> त्याच्यात प्या. आता हे सर्व आपण मिक्स करून घ्या.
पहिले याला
एकदम व्यवस्थित सर्व चिकनला आपण ते लावून घेऊ मस्त. आणि पंधरा वीस मिनटं मॅरिनेटसाठी आपण चिकन ठेवून देणार आहेत.
तो पत्कर होता तो.
हातालाच लागला.
हे बघा मस्त सर्व चिकनला मस्त पूर्ण सगळी पेस्ट लागलेली आहे. आपला मसाला सर्व व्यवस्थित लागला आहे. तर मित्रांनो आता आपण ती दहा दहा पंधरा मिनटं आपण तसंच मॅनेजसाठी ठेवून देऊ आणि बघू आपल्या जाल्याला किती मासे लागलेत ते जाऊन बघू आपण.
बाथरूम
हे बघा आपण थोडेसे ब्रेड आणलेत आपल्याला खाण्यासाठी. याच्यामध्ये काय आहे, बाकी चाकू आहे, चम्मच आहे, मॅचेसचा बॉक्स आहे.
तसंच चिकन
ना मित्रांनो बघा आपण त्या दिवशी इथे मस्त पातकोली बनवली ती, त्या जागेवर आता आपण इथे आता चिकन बनवणार आहेत. बघू नितेशने लावले चूल बनवायला. बघ बरं बसते का टोप त्याच्यावर.
असा अजून एक इथे लावा लागतं ना
तिकून लावतोस?
इथं
आम्ही दगड गोष्ट.
होती लाव बरं. आपले आग पेटवून झालेली आहे. ही आपली मंडळी सगळी.
सोन मोठा
आपला यातला सामान काढ सगळा, तेल
गोडा तेल
अजून कोणतं तरी
अजून खोबरेल तेल.
तेल काढ,
डोक्याचा ते
आता पेस्ट काढ होती.
तिथे तर लांब राहायचा.
मित्रांनो आपण आता चिकनची भाजी बनवूया. याच्यानं आपण मॅरिनेशन करून ठेवलं ते तसंच आहे. आणि बघा त्याच्यामध्ये आता आपण तेल टाकलं आहे. आपण जास्त काय साहित्य घेऊन आलो नाही. आता तेल तापलं का याच्यामध्ये आपण लगेच मस्त ही पेस्ट टाकून घेऊ. पेस्ट टाक. बस झालं. ये दे चमचा दे, चमचा दे. घाटोल चमच्याशी घाटोल.
पडल असा
नाही.
पडता म्हणजे
ते धुवायलाच पाहिजे होता ना आपण.
पडल.
हा
टाक आता चिकन टाक आपले,
घे.
टाक सगळा चिकन टाक सगळं. त्यामध्ये आपण मॅरिनेशन करून ठेवलेला चिकन टाकायला भाजीमध्ये.
ये
अरे आपली चूल जरा डिस्कस झाली ती काय. हम्म हम्म
डिस्को म्हणजे एकदम डिस्कोच आहे ते.
इकडं नाही राहिलेल माग.
लावू ना फाट्याकडून तिकडून सगळीकडून.
हम्म ठेव त्यावर ढाकण ठेव.
याच्यावर
हां त्याच्या पाणी होत, या पाणी होत त्याच्यात.
बस
बस बस.
फाट्या लावला का म्हणजे झाला का पच्चीस आतमध्ये लाव फाट्या.
मित्रांनो, हे बघा आपण थोडेसे मासे पकडलेत. हे बघा थोडे आपण मासे पकडलेत. आणखी आपण जाला टाकून ठेवलाय. तोपर्यंत आपल्या इकडे चिकनची भाजी होते. तोपर्यंत आपण तिकडे जाला टाकून आलोय. बघू चिकनची भाजी झाली का, परत जाऊन आपण जाला काढू आणि बघू आपल्याला किती अजून मासे भेटतात. तर
झाला कुठे टाकलाय?
आपल्या पुलाच्या खाली टाकलाय त्या भुसा. <laughs>
हा हा
त्या जाण्याला आश्चर्य वाटलं.
विचारात पडलास का काय?
बरं
घाटवल त्या घाटवल जरा.
या
हा बाबा बाय दे इकडे चमचा दे, चमचा दे माझ्याकडे. मित्र
देऊ ना ते.
मित्रांनो, मस्त आपल्या चिकनला पूर्ण मसाला लागलाय. हे बघा मस्त. त्याला आपण असं जास्त पाणी टाकणार नाही त्याच्यामध्ये, असंच शिजू आपण त्याला. शिजायपुरतं आपल्याला थोडंसं पाणी टाकायला लागेल. बघा मस्त एकदम पूर्ण मसाला लागलाय आपल्या चिकनला. जरा या सर्व चमच पकड सोडतो. टाक पाणी त्याच्यामध्ये होत्या सगळा टाक.
सगळा टाकू
इकडं ठेव ढाकण, त्याच्यावर पाणी ठेव, त्याच्यावर थोडासा पाणी ठेव.
आग पेटली पेटली.
हो फाटली रा.
फाट्या लाव इकडून टाक.
काट्या लागेल तर काय?
जे या लाव
हे माझ्या पण.
अख्ख्या लावून टाक. ते
<laughs> मस्त आहे ना.
काडीशीच काढ. ते गरम झालं असेल. आपण दुसरा काय पकडायला आणलाच नाही ते.
पकड बिकड आणले नाही.
काय रे पाहिजे?
अथरोपाल अथरोपल हम्म तसा घे. एवढी भारी आयडिया ते. त्याने बघा आमची गावठी पकड. काय नाही त्या गावठी पकड ना.
अरे एक नंबर काम झाला आहे. पाणी होतो का?
हा टाक त्या पाणी. गावठी पकड बनवली ना, जुगाड केला लगेच. झाकण नको ठेवू आता. बघू बरं आपली भाजीला उकलता आलेला आहे. भाजी ठेवली आणि आम्ही गेलतो जाला टाकायला आणि तो पण आमची आग विझून राहिली, त्या परत येऊन आग पेटवली आता.
मासे काढायला रसा पण केलाय.
रसा कमी होल गे,
टेन्शन नको घेऊ.
नाही तर पे मासा रसा
टेन्शन नको घेऊ रे. आता रवा सांगतो रसा प्यायला. अथर्वला द्यातला का रसा प्यायला? नाही अथर्व
ना गोडबाव हा तो खान.
वाचलास.
आ, तसा नाही करायचं, असं करायचं. तसा तर मी सोपाच करेन. म्हणलं आता घे
त्या मेलेल नको.
मेलेल बिलेल.
तू जाम ते असतो डेंजर.
मग तो पण तर जास्तच डेंजर. तर काय
धुते मस्त
का रे वाटते
धुवायला लावले ती कालवाय नाही. कोथिंबीर आपली टाकून झालेली आहे. आता भाजी पण आपली रेडी होते. थोडा रसा कमी करू आपण. हे बघा आपली भाजी रेडी झालेली आहे. बघा भाजीला किती कलर आलाय मस्त. हे बघा कलरफुल भाजी आपली झालेली आहे. मित्रांनो आपली भाजी रेडी झाली आहे आणि बघा दगडाच्या सहाय्याने नितेशने भाजी आपली उतरवलेली आहे. हा घे वट टाटा नव्हत लगेच. आता आपण ती लगेच भाजी टाटामध्ये ओतून घेऊ आणि खायला सुरुवात करू. बघू कशी झाली आपली टेस्ट करून भाजी.
आपल्याला
काय नाही जमा होतायला.
मग थोडा थंडा होऊ दे ना.
थंडा तर हाय आता तर.
<laughs>
साईडला काला नाही ना.
इथे ठेव, इथे ठेव टाट.
जवळ घ्या, जवळ घ्या.
अरे जा, एवढा पण नाही जवळ.
हां
जवळ जरा जवळ घेत असेल काय
हां. सर्व भाजी आपण ताटलीमध्ये काढून घेतोय.
ब्रेड काढून ठेव. माझा तर मी ब्रेड घेतो.
हे बघा, सर्व भा चिकन आपण एका प्लेटमध्ये काढून घेतलं आणि आता आपण टेस्ट करूया कसं झालंय.
मी ब्रेड घ्यायला नाही.
एक दोन अजून एक
एक नंबर झाला.
राहून देता त्याच्यातच.
हम्म. हा भिजत ठेव, मग ते आपल्याला हे करायला लागेल.
हे बघ, मैंने मी ब्रेड घेतला.
हे बघा, तरुणी तर ब्रेड काढला आपण. बघू आता ब्रेडने आपण टेस्ट करून सगळा.
हे बघ.
बघ कसा थरव बघतो. <laughs> घे ताटली इकडे घे आपले, इथं बसू.
नाही. डायनिंग टेबल इथं आहे.
घे इथं बस. चला मित्रांनो, आता आपण खाऊन घेऊ कसं झालं पहिला टेस्ट करतोय.
बसवायचं बरोबर.
घे घ्या बरं, एक एक खडा टेस्ट करून बघा.
बघू रसाची रसाची पाव या ब्रेड खातो बरं. बघू कसा लागतो.
बघ टेस्ट कर,
अथर्व
मस्त.
मस्त आहे.
मस्त
बघ बरं कसं झालंय सांग मला टेस्ट करून.
रस्ता टेस्ट झाला.
कसं झालंय रे?
मस्त जाड एकदम रस्सा झालाय.
मस्त मस्त जाड झालाय ना रस्सा. चला मित्रांनो, तर मी पण टेस्ट करतो. मित्रांनो, फायनली आपली भाजी रेडी झालेली आहे.
ना मिरची टाकलेली आहे.
बघू आता टेस्ट करून बघू आपण पण कसे झाले, बघूया टेस्ट करून. बापा जाम गरम आहे.
हम्म.
मित्रांनो, कलेजीचाच खडा भेटला आपल्याला, आपण खाऊन बघू टेस्ट. मित्रांनो, एक नंबर असे टेस्ट झाले मस्त. आता आपण पहिला खाऊन घेऊ, त्याच्यानंतर तुम्हाला भेटतो मी. आपण जे जाळं टाकलं ते जाळं काढायला जाऊया. खाऊन झाल्यानंतर चिकन खा नंतर किती आपल्याला लास्टला मासे भेटतात ते तुम्हाला सर्व मासे दाखवतो मी. तर आता पहिला खाऊन घ्या, नंतर मग आपण जे जाळं टाकलं आहे त्याला किती मासे लागले ते पण जाऊन बघू, आणि सर्व आपल्याला फायनली किती मासे भेटतात ते पण मी तुम्हाला पुढे दाखवतोय. चला तर पहिला आपण चिकन खाऊन घेऊया.
वरून घे ना जरा.
अरे किती भेटलं मासा?
अथर्वला रस्सा जास्त आवडलाय.
ते तुम्ही यायच्या आधी तिकडं पावडर टाकली ते एखाद्याने. हो.
पोटात भरला पोराचा.
बदला.
भरला.
ऋतिक घे, पिऊन टाके सर का.
पेऊन नाही टाकायचं या बाई.
हा आहे आमच्या गावाकडे जाणारा ब्रिज आणि आपण ब्रिजच्या खाली नदीमध्ये आपण आपलं जाळं टाकलंय. बघू आपल्या जाळ्याला किती मासे लागलेत ते आपण चेक करूया. चला तर बघू आपण किती मासे लागलेत.
यो बघ, हाय गाईस, यो बघ पहिलाच मासा पकडलेला आहे, दुसरा दुसरा मासा पकडलेला आहे.
ठेवू का असं का खाली एक कोपऱ्यात,
हम्म.
एक कोपऱ्यात ठेवूया असं.
हा कसा पण ठेवा, ठेवा बस.
मस्त साईजची एक. आता असं का
हम्म.
अभी इधर सामान रख दो.
झाला.
रख दो ना भाई तुम्ही.
हम्म, झाला.
हे बघ आता माशांचा अख्खे फोटो काढ.
मित्रांनो बघा फायनली आमचे मासे पकडून झालेले आहेत. हे बघा किती मासे, एवढे मासे आम्ही पकडलेत आणि आता चाललो आम्ही घरी. मित्रांनो आजचा व्हिडिओ आपण इथे
नाही, यो बघ एक एक काय आहे, शिप्पी शिप्पी शिपली.
सिपी काय आहे सिम्पली. हां
सिंपली
हे देख, याच्याला हे बघ
ये देख कोणते.
हां
शिपली.
मित्रांनो फायनली आमचे मासे पकडून झालेले आहेत आणि आजचा व्हिडिओ आपण इथेच एंड करू. मित्रांनो तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. चला तर भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. चला बाय, thank you.